Hello viewers, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे उपनेते डॉक्टर ज्योती ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघ व भिवंडी लोकसभा मतदारसंघातील विविध सामाजिक संस्थांचे सक्रिय काम केलेल्या मान्यवरांशी भेटून त्यांच्याशी चर्चा केली. सदर बैठक कल्याण येथील ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या निवासस्थानी संपन्न झाली. बैठकीच्या सुरुवातीत नुकताच सोक्रेटिस सोशल रिसर्च युनिव्हर्सिटीतर्फे शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान दिल्याबद्दल ज्येष्ठ समाजसेवक साद काजी सरांचा सत्कार करून त्यांनी सुचवलेल्या मुद्द्यांपासून चर्चेला सुरुवात झाली. डॉक्टर निखत अंथुले, चंद्रशेखर गुप्ता, शाहिद अन्सारी सर, रेहाना कांबले, अमरनाथचे इम्रान शेख, मुनीर शेखसह संस्कृती, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात तरुणांना पुढे करून त्यांना रोजगार, व्यापार, व्यवसाय उपलब्ध करून देण्यास चर्चा झाली. सदर बैठकीत ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रशेखर देशपांडे, कल्याण शहर प्रमुख सचिन बासरे, उपशहर प्रमुख दिनेश शेटे, उपविभाग प्रमुख असलम शेख, ग्राहक संरक्षण कक्षाचे प्रथमेश पुण्यार्थी, पंकज माने, सारंग केळकर, युवा शिवसैनिक साहिल अंतुले आदी मान्यवर उपस्थित होते.
ताई या.
श्री श्री बंडू देशपांडे यांची अखिल भारतीय चांद्रसेनीय कायस्थ प्रभू म्हणजे सी के पी समाजाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
आज खरं तर आमचे ज्येष्ठ शिवसैनिक, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय बाळ हरदास काका यांनी आमंत्रित केलं होतं की आपल्या विभागामध्ये ज्या मंडळींनी आपल्याला लोकसभेच्या माध्यमातून मदत केली, किंबहुना शिवसेनेच्या आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे अगदी ठामपणे आपली लोकं उभी राहिली, तर त्यांच्या भेटीगाठी घेण्याचा योग येणार होता, पण तो काकांच्या माध्यमातून लवकर आला आणि त्यामुळे आम्ही इथे पोहोचलो. एक अतिशय सुखद आणि चांगलं वातावरण, सकारात्मक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. कल्याण पश्चिम जे आपल्या भिवंडी लोकसभेच्या मध्ये येते ही विधानसभा, खूप चांगल्या पद्धतीनं आपण या संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. इकडचे मग पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, महाविकास आघाडीचे सगळेच जे काही लोकं होती त्या लोकांनी आणि विशेषतः जो जनसामान्य आहे या जनसामान्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. आपल्या मताचा अधिकार भविष्यामध्ये कायम राहावा, हे लोकतंत्र, ही लोकशाही अजून बळकट आणि मजबूत व्हावी, नवे नवे ती राखली जावी, यासाठी प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नागरिक यांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं. आणि या माध्यमातून आपण पाहतो की खूप चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीला संपूर्ण राज्यामध्ये चांगलं यश मिळालेलं आहे आणि ह्या यशाबद्दल या भागातल्या ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतलेली आहे त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करण्यासाठी मी आली आहे.
हा.
या संपूर्ण बैठकीमध्ये खूप सकारात्मक चर्चा सगळ्या आमच्या <clears throat> कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी झाली. विशेषतः काही ठिकाणी बोगस मतदान झालं, किंबहुना काही ठिकाणी आपल्याला जे टी व्हीच्या माध्यमातून आपण पाहिलं, बऱ्याचशा news चॅनेलवर ही बातमी दाखवली होती की बऱ्याच मंडळींची ओळखपत्राची एक गठ्ठा जी ओळखपत्र आहे ती एका ठिकाणी पडलेली होती. तर अशा प्रकारचे जे काही प्रकार घडले, किंबहुना काही काही मतदारांची नावच मतदार यादीमधून गहाळ झाली होती, तर अशा सगळ्या प्रकारांच्या बद्दल चर्चा झाली. यावरती उपाय कसा करता येईल, भविष्यामध्ये आपण कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकू याबद्दल सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपली मतं मांडली आणि त्यांची मतं मांडून त्यांनी ज्या काही सूचना केल्या त्या सूचना ऐकून घेतल्या. भविष्यामध्ये संघटना म्हणून, भविष्यामध्ये पक्ष म्हणून किंवा भविष्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही आणखीन चांगल्या पद्धतीनं, सतर्कतेनं, जागरूक राहून मतदारांपर्यंत पोचून आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कसं निवडून आणता येईल आणि जे काही कमतरता, ज्या काही उणीवा ज्या घडल्या, ज्या घडवून आणल्या गेल्या त्या माध्यमांवरती आपल्याला कशा पद्धतीने वचक ठेवून काम करता येईल याबाबत कार्यकर्ता सजग आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी मांडलेल्या सूचना या आम्ही टिपून घेऊन त्याच्यावरती मतमतांतर जी आहे ती जाणून घेऊन भविष्यात एकत्र येऊन काम करता येईल या पद्धतीने आम्ही सगळे प्रयत्नरत आहोत.